नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण घरबसल्या आपल्या बँक खात्याशी आपले आधार कार्ड कसं लिंक करायचं हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपणास मोबाईलवरून क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. यानंतर सर्च बारमध्ये एन पी सी आय असं टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं. आपल्याला पहिली वेबसाईट मिळेल, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. यानंतर आपणास अनेक ऑप्शन मिळतील, यामध्ये कंझ्युमर या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपणास भारत आधार सीडिंग या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर वरती आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर request for Aadhaar seeding deseeding, आपल्याला सीडिंगवरती टिक करायचं आहे. यानंतर सिलेक्ट your bank, आपली बँक निवडायची आहे. मित्रांनो लक्ष द्या, येथे आपल्याला केवळ पाचच बँका बघायला मिळत आहेत. Bank of Baroda, Canara bank, Indian bank, Indian overseas bank, Karnataka Vikas Grameen bank. मित्रांनो, यापैकी आपली कोणती बँक असेल तरच आपण येथे ऑनलाईन आधार लिंक करू शकता, अन्यथा आपण करू शकणार नाही. यानंतर आपली बँक निवडून फ्रेश सीडिंग यावर टिक करायचं आहे. नंतर आपला अकाउंट नंबर टाकायचा आहे. यानंतर खाली पुन्हा एकदा कन्फर्म अकाउंट नंबर, आपला परत एकदा अकाउंट नंबर टाकायचा आहे. यानंतर आपल्याला चौकटीत टिक मार्क करायचे आहे. पुन्हा एकदा चौकटीत टिक मार्क करायचे आहे आणि यानंतर आपल्याला कॅप्चा एंटर करायचा आहे. रकान्यात दिसणारा कॅप्चा आपण एंटर करूयात आणि मित्रांनो नंतर प्रोसीड या बटनावर आपण क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या बँकांव्यतिरिक्त आपलं खातं दुसरीकडे असेल तर आपण बँक शाखेमध्ये जाऊन तेथे आपल्याला आधार सीडिंग फॉर्म घ्यावा लागेल आणि तो भरून आपल्याला बँकेमध्ये जमा करावा लागेल. आणि तो आधार सीडिंगचा फॉर्म कसा भरायचा याचा एक नमुना आपणास मी दाखवत आहे. हा आहे बँक ऑफ इंडियाचा फॉर्म. यामध्ये आपण अर्जदाराचे पूर्ण नाव, खाते नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आपणास काही चौकटीमध्ये माहिती दिलेली आहे. एक नंबरला आहे पॅन कार्ड व आधार कार्ड नंबर खाते जोडणेबाबत, आपण यावर टिक करायचं आहे. या एका फॉर्मवर आपण आपले खात्याचा प्रकार सुद्धा बदलू शकतो, आपल्याला पासबुक सुद्धा आपल्याला घेता येऊ शकते, मोबाईल नंबर अपडेट करू शकतो, बंद खाते पुन्हा चालू करू शकतो. अशा प्रकारचा हा फॉर्म आहे.
यानंतर आपल्याला खाली आपला विश्वासूमध्ये अर्जदाराचे पूर्ण नाव आणि वरती सही करायची आहे आणि हा फॉर्म आपल्याला बँकेमध्ये जमा करायचा आहे. त्यानंतर आपले आधार लिंक होऊन जाईल. जर मित्रांनो हा फॉर्म बँकेमध्ये उपलब्ध नसेल तर आपण एका कोऱ्या पेपरवर अर्ज आपण लिहू शकतो. हा अशा प्रकारे आपण अर्ज लिहू शकतो, ज्याचा नमुना आपल्याला पुढे पाहायला मिळेल.
तर अशा प्रकारे हा अर्ज आपण कोऱ्या पेपरवर भरून बँकेमध्ये जमा करू शकता आणि आपले आधार आपल्या बँक खात्याशी लिंक करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.